सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला.
तर नमस्कार मित्रांनो, मी निखिल पाटील आपल्या मराठी मुंबईकर या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि आज आपण तांबटी या गावामध्ये पेणपासून आपण जवळपास 30 किलोमीटर पुढे आलेलो आहे स्पेशल Holi आणायसाठी. इथून मस्त जंगलातून एक Holi बघितली आहे आणि आपली सगळी मंडळी इकडे काय जेवण वगैरे शिजतंय आणि सगळे आराम करतायत. आणि आता आपण जाऊया Holi बघायला. तर ही आपली पब्लिक, आपल्या बरोबर आलेली मंडळी सगळी. तर चला जाऊया Holi बघायला. बघूया Holi. हे साईडला पूर्ण सगळ्या पोल्ट्र्या आहेत, पोल्ट्र्या. इकडे सगळ्यांचा कार्यक्रम वगैरे देखील चाललेला आहे. येतो येतो जरा Holi बघून येतो. चेस. आता समोरच Holi वगैरे तोडून ठेवलेली आहे. आणि यावर्षी आपले खूप जवळ आले, गाडी देखील आहे जवळ, नाही तर आपल्याला बैलगाडीने खूप कसरत करून पुढे जावं लागतं, होळीला गाडीपर्यंत न्यायला लागते. पण या टायमाला गाडी जवळ आहे, त्याच्यामुळे या टायमाला जास्त कसरत होणार नाही. बघू शकता हा होलीचा बुंदा. जय माताजी, जय होली माते. आणि ही आहे आपली Holi, बघू शकता मस्त अशी Holi आहे, तोडलेली आहे. आणि आता बघूया काय पुढे होतंय, कशा प्रकारे आपल्याला घेऊन जायचे Holi. काय एवढं डिस्कशन चाललं आहे खोल. आता उचलत आहेत बैलगाडीतून आपल्याला त्या साईडला घ्यायचं आणि नंतर मग आपण गाडीला बांधायची हीच बैलगाडी.
सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला.
आता तर बघू शकता आता आपल्या बैलगाडीला बांधतायत, पूर्ण बांधून वगैरे घेतात व्यवस्थित, म्हणजे मध्ये सुटायला नको अशी व्यवस्थित बांधून घेतील पूर्ण रशी वगैरे. आणि त्या रशीनंतर आपण टेम्पोला बांधायच्यात. खरं तर खूप कसरत असते जर आतमध्ये असते तर यावर्षी इतके आतमध्ये नाही, त्याच्यामुळे जास्त कसरत नाही. जवळच्या जवळ आपला टेम्पो देखील आलेला आहे. बघू शकता या साईडला आहे टेम्पो आणि इथेच आहे Holi. नाहीतर गेल्या टायमात खूप म्हणजे लांबून, खरं तर दुसरी Holi बघितलेली ती आपल्याला पाण्यातून आणायची होती, पण आता दिवस खूप कमी राहिले त्याच्यामुळे सुकणार नाही पाण्यातून आणल्यावरती, म्हणून ती आणली नाही, ती पुढच्या वर्षी.
तर या साईडला जेवणाचा वगैरे कार्यक्रम चालला आहे. तिकडे आता Holi तोडतात, तिकडे जेवायला बसलेले आहेत. बघूया आपण जेवणाचा मेनू काय बघूया. काय काका जेवायला काय? अजून पाणीच आहे. जेवायला काय आहे बरं? चिकन आणि डाल दोन्ही आहे, म्हणजे व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे. चिकन डाल दोन्ही आहे. ए पंकू, एवढं लोक लगेच जेवायला बी बसले तुम्ही? Holi वाढायला जायचं ना मला. उदो उदो. हे आपले पाटील, होलीचे पाटील. या साईडला आपले ड्रिंक करणारी मंडळी आहेत. जय. पण मस्त जेवायला घेतलेलं आहे डाल भात, इकडे चिकन देखील आहे. हे दोघं पण काय, तुम्ही काय खाता? चिकन, चिकनवाले माणसं आहेत. आपण डाल भात भाजी मस्त आता जेवूया वगैरे आणि नंतर मग Holi ला घेऊन जायला निघूया. या जेवायला या. म्हणजे आता Holi निघालेली आहे. आम्ही इथं जेवून वगैरे निघालो. Holi तिकडून आता येईल पुढे, तर होळीजवळ जाऊया आणि खेचायची आहे Holi ला, कारण की हा रस्ता छोटा आहे त्याच्यामुळे इकडून नाही तर त्या साईडून Holi आले. तर आम्ही आमच्या बाईक घेऊन जातो, म्हणून Holi आणायला आलं तर बाईक नाही घेऊन आलेलं बरं असतं, कारण का मग होळीच्या बरोबर आपल्याला चालता येतं. पण आता बाईक आणले त्याच्यामुळे आपण बाईक बरोबर आलेलो आहे. कुठं चालला? बघू शकता Holi पूर्ण आता बाहेर आलेली आहे. आपण आता ग्राउंडच्या इथे आलेलो आहे आणि आता हे दोर वगैरे बांधून घेतलेत आपल्याला ओढण्यासाठी. बघू शकता या दोराने आपल्याला ओढायचे Holi ला. बघू शकता इथे पुढे शेंडा असतो, त्याच्यामुळे ते आंब्याचा पाला वगैरे बांधतात, कारण का तो बोलतात ना शेंडा जर नसेल Holi ला तर त्या होळीचं महत्त्व नाही. त्याच्यामुळे तो शेंडा असतो जो म्हणजे एक कोंब असतो तो तुटता कामा नाही, त्याच्यामुळे तो वरती पुढे आंब्याचा पाला वगैरे बांधून त्याला सेफ करतात. बघू शकताय कशा प्रकारे चढवतात. आवले माते की जय.
सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला, रे चला हवली भवती नाचा हो, हवली भवती.
हा तर आता मस्त की आपण बघू शकता पब्लिक सगळी ढकलायला आहे आपली बैलगाडी आणि हा क्लिअर रस्ता आहे, एकदम म्हणजे व्यवस्थित रस्ता आहे गावातला, त्याच्यामुळे आरामात ढकलत येत आहेत सगळेजण. जर हाच रस्ता जर जंगलातला असता तर खूप मेहनत करावी लागते. गेल्या टायमाला तर एकदा ही जी बैलगाडी आहे ती अशी पलटी झालेली आहे डायरेक्ट टर्नवरती, का तर स्पीडमध्ये येऊन उतरणीवरती. पण या टायमाला एकदम व्यवस्थित आहे, कारण का जास्त आतमध्ये जंगलामध्ये नाही, त्याच्यामुळे प्रॉपर एकदम आलेली आहे Holi. त्याच्यामुळे लवकर पण आपण निघालो खूप, नाहीतर आपल्याला तिथून म्हणजे एखाद्या जंगलामधून काढायलाच आपल्याला संध्याकाळ होते. पण आता आपण खूप लवकर निघालेलो आहे, बघू शकता. आता आपण मेन खोपोली जो हायवे आहे त्याच्यावरती पोहोचलेलो आहे. आता गावातून पूर्ण पार होऊन हायवेपर्यंत आलो आहे आणि बघू शकता आता म्हणजे जाण्यासाठी काय एकदम क्लिअर आहे रस्ता.
सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला, रे चला हवली भवती नाचा हो, हवली भवती नाचा. चंदन कातीला सुतारानी हो, कातीला सुतारानी, वंडे पारिले बंधवानी हो, पारिले बंधवानी. रेखांदा माराय माऊलीला हो, माराय माऊलीला. पेंड बाजा वाजूनी सारे नाचा हो, वाजूनी सारे नाचा. पेंडवाल्या वाजव तुझा बाजा, आईलाय हौलीचा सण मोठा. पेंडवाल्या वाजव तुझा बाजा, आईलाय हौलीचा सण मोठा.
आता मित्रांनो आता Holi खेचून खेचून पोरं आपली सगळे दमलेली आहेत, त्याच्यामुळे आपल्याला इथं मस्त की थंड्याची वगैरे सोय झालेली आहे. बघू शकता आपण थंडा वगैरे घेतोय आता. तर इथं आपला एक हॉल्ट, पहिला हॉल्ट ना आपला, पहिला हॉल्ट, आणि तिथे आपल्याला थंड्याची सोय आहे पूर्ण एकदम मस्त. आता थंडा वगैरे घेऊया, पिऊया आणि नंतर मग पुढे निघूया. चेस चेस आपला कालेबाय, कालेबाय कैसं आहे?
त्याला बोल काय होतं?
एकदम मजेत. काय वाटतं तुला, कसं वाटतंय?
मला काय वाटतं नाही, पण मला जाम मजा आली. एवढा उत्सुकतेने आपली पोरं आलेत, पहिल्यांदा सर्व पोरं एकत्र आलेत आणि मला जाम बरं वाटतं.
हा
आज आपला पहिला दिवस आहे, उद्या अजून जाम मजा आहे.
बरोबर, एकदम मजा. जय चेस एव्हरीबडी चेस.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
आता पुन्हा आपले पब्लिक चालायला लागलेले आहे. आपल्या बरोबर आहे आपला कल्पक बोईजी.
नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या म्हणजे निखिल दादाच्या
हा आणि याचा पण मस्त मस्त व्हिडिओ आहेत, बैलगाड्याच्या शर्यती वगैरे आपल्या अलिबागमध्ये वगैरे होतात, त्यांच्या खूप सारे व्हिडिओज वगैरे देखील आहेत. नक्की एकदा जाऊन चेक करा. तुझ्या चॅनलचं नाव काय?
पहिला माझ्या चॅनलचं नाव कल्पक गुरुजी आहे आणि आपल्या माझ्या व्हिडिओमध्ये पण जाऊन निकबाईचा मी इंट्रो घेतला आणि ड्रोन शूट जेवढे पण टाकले ते निकबाईने दिलेले आहेत, त्याला मी thank you so much करतो, कारण दादाच आहे माझा.
हां हां, त्यामध्ये मस्त मस्त आपले drone शॉट वगैरे आहेत आणि खूप भारी भारी व्हिडिओ आम्ही केलेले आहेत मस्त. फक्त तुम्ही जाऊन चेक करा.
दादा सपोर्ट करा, फुल सपोर्ट भाई, फुल.
चला आपल्या आता Holi चालले खूप खूप पुढे, बघू शकताय धावायला लागतंय फुल एकदम जोरात.
आला हो शिमग्याचा आला, पेंड बाजा वाजूनी सारे नाचा हो, वाजूनी सारे नाचा, एखादा माराय माऊलीला हो, माराय माऊली.
तर आता आपण पोहोचले वावोशीच्या इथे. तर वावोशीच्या इथे काही आहेत जे आपल्या पेन कोळीवाड्यामधून इकडे स्थायिक झालेले आहेत, त्यांच्याकडून काही त्याचा नाश्ता वगैरे असेल, नाहीतर मग पूजा वगैरे करतील बुंद्याची आणि नंतर मग पुढे आपल्या रस्त्याला जाईल. काय आहे नाश्ता आहे, चिवडा आहे आणि इकडे पण चिवडाच आहे आणि थंड आहे. आणि हा आपला भाऊ, भाऊ काय बोलतोस?
सलाम दोस्त, या खायला लवकर.
आता इथून खाऊ पिऊ आणि नंतर पुढे निघू. आता पुढचा स्टॉप कुठला असेल? आरव. आरवच्या इथे आता पुढे थांबू. फुल एकदम मस्त की बसून चाललेली आपली सवारी. तर आपल्याबरोबर आहे सदामदा, कृष्णदा. तर आपली आता Holi कुठपर्यंत जाईल?
आरवपर्यंत यायचे, आरवच्या
आरवपर्यंत न्यायची आणि आरवला आपला आज हॉल्ट असेल रात्रीचा, म्हणजे Holi तिथे थांबेल आणि उद्या आपापल्या सगळे आता परत घरी जाऊ आणि उद्या सकाळी एक नव्याने परत नव्या जोशाने आपण यायचं आहे आणि पुन्हा आपली Holi आपल्या पेण कोळीवाड्याकडे न्यायची आहे.
असेल हो. घरी जाऊ सकाळी लवकर.
नंतर मग फुल वाजत गाजत आपल्याला न्यायची आहे. फुल मजा असणार आहे उद्याची. आताचा हा ट्रेलर आहे, उद्याची पिक्चर बाकी आहे अजून आपला. थांबला तो कसा काय उतरला?
पोरा सोरांचा हौशे मौजेचा सण हाय हवलायचा.
पोरा सोरांचा हौश मौजेचा सण हाय हवलायचा.
शिमग्याचा सण हाय हवलाईचा पेन कोलीवाड्याचा.
शिमग्याचा सण हाय हवलाईचा पेन कोलीवाड्याचा.
यो सण हाय हवलायचा सण पेन कोलीवाड्याचा. यो सण हाय हवलायचा सण पेन कोलीवाड्याचा.
लोक जाता नव रम्य जंगलाला नाही मिळत वाट गो आणवला.
आता टायर चेंज केलाय आपल्या होलीचा, कारण का Holi खालून घासायला नको ना, म्हणून टायर लावला जातो. हा, तर आता एक टायर लावलेला आहे आपण आणि नंतर मग आता पुढे जाऊ परत. आणि आता आपल्याला आरवला थांबायचं आहे. सूर्य देखील आता मावळतीकडे झालेला आहे. बघू शकता मस्त असा समोर सनसेट देखील होते. टायर चेंज केलाय आणि आता मस्त आपला परत आरवच्या दिशेने आपण चाललेलो आहे आता. आणि सनसेट मस्त असा सनसेट होतोय. आरवच्या इथे आलेलो आहे आणि आरवच्या इथे एक सुंदर असा स्मारक बनवलेला आहे. बघू शकता पूर्ण असं दगडी एकदम फील येतो ना, एकदम रायगडाचा फील येतोय. बघू शकता एकदम मस्त आपले राजे बघू शकता, मस्त खूप सुंदर असं वाटतंय आणि खूप भारी वाटतं खरोखर, एकदम रायगडाची फील येते हा दरबार बघून. बाजूच्या पण देखील कमानी वगैरे बघू शकताय, इथे तोफा वगैरे ठेवलेले आहेत आणि खूप सुंदर वाटतंय बघताना. खरं आम्ही जाताना बघितलेला, तर बरं येताना येऊ आपण, बरं एकदा भेट देऊ, मस्त वाटतंय. याचे मस्त की एक रील देखील आपण बनवलेली आहे ड्रोनमध्ये, खूप सुंदर अशी. नक्की जाऊन बघा आपल्या मराठी मुंबईकरवरती. बघू शकता तोफा वगैरे देखील खूप मस्त असा राजवाडा वाटतोय आणि सिंहासन तर खरोखर रायगडाची आठवण करून देतोय, एवढं भारी वाटतंय. आणि आरवच्या इथे आपली सगळी पब्लिक थांबलेली आहे. या साईडला बघू शकताय आपली Holi. तर आजच्या आपल्या होळीची वस्ती ही आरवमध्ये असणार आहे. आज आरवमध्ये हॉल्ट होईल. होळीला जरा व्यवस्थित पार्किंगला लावूया, असे उभी करून ठेवायचे, ते अशी आडवी आहे, तिला अशी उभी करून ठेवूया आणि भेटूया सकाळी उद्या. हवलाई माते की जय. तर आता आपली हवलाई माता आज इथे राहील आणि उद्या पुरात पुन्हा आपण नवीन जोशाने इथे यायचं आहे आणि हवलाई मातेला आपल्या पेण कोलीवाड्यामध्ये घेऊन जायचं आहे.
आपण Holi जवळ आले. आमचा यशवंत मामा आहे तिकडं आणि पब्लिक आहे सगळी Holi ला.
Full on fire. तिकडं बघा ना कसं काय भावांनो.
DJ Harry Jenny Dholi. ए बाल्या, चल हात वर घे.
हो, तर आता पूजा चाललंय. आता पेण कोळीवाड्यामध्ये Holi आलेली आहे.